नमस्कार, आपल्या सर्वांचं Snapshot Marathi स्वागत. अजितदादांचा पिंपरी चिंचवडमध्ये जनसंवाद सुरू आहे आणि या जनसंवादानिमित्त भरपूर असे नागरिक, गावाकडले पण लोक काही त्यांचे प्रश्न घेऊन दादांसमोर मांडण्यासाठी आलेले आहेत. आपल्यासोबत दोन युवक आहेत, त्यांचा प्रश्न काय आहे प्रामुख्याने आपण जाणून घेऊया. काय प्रश्न तुमचा, मला सांगा बरं जरा.
नमस्कार, मी सारंगधर हनुमानराव गरुड पाटील, राहणार माटेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आदरणीय बीड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री नामदार अजितदादा पवार तथा राज्याचे उपमुख्यमंत्री यांचा जनसंवाद कार्यक्रम मला कळाला आणि मी इथं शिक्षण घेत आहे पुण्यामध्ये. मी एक स्पर्धक आहे, स्पर्धा परीक्षेचा एक स्पर्धक आहे आणि विविध सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या, अभियंता विद्यार्थ्यांच्या खास करून यांच्या माध्यमातून मी आज इथं आलेलो आहे निवेदन घेऊन. आमची प्रमुख मागणी आहे, आमची प्रमुख एक मागणी आहे, जलसंपदा विभागातील जी प्रलंबित भरती आहे, दीड हजार जागा आहे, ज्याला बिंदू नियमावली त्याची तयार झालेली आहे, आकृतीबंध मिळालेला आहे, वित्त विभागाची मान्यता त्याला देखील मिळालेली आहे आणि आता सध्या सेवा प्रवेश म्हणून त्यांनी पंधरा ऑक्टोबर पासून मागच्या दोन हजार चोवीस पासून सांगितलं की आम्ही सेवा प्रवेश नियम तयार करत आहोत. मला वाटतं सेवा प्रवेशही अद्ययावत झालेले असावेत आणि आता आगामी जी आचारसंहिता पाहता आमची जर भरती त्यामध्ये अडकली तर साधारण पन्नास हजार जे आम्ही विद्यार्थी आहोत फॉर्म भरणारे, त्यांचं नुकसान पन्नास हजार गुणिले चार जरी लोक आपण एका कुटुंबात धरले तर साधारण दोन लाख कुटुंब सदस्यांचा हा प्रचंड महत्वाचा आणि कळकळीचा एक मुद्दा आणि हा प्रश्न आहे. त्यामुळे मी आदरणीय दादांना विनंती करणार आहे की आपण संबंधित सचिव जे असतील, जलसंधारण विभागाचे असतील किंवा जलसंपदा विभागाचे असतील, यांना तात्काळ आदेश द्यावेत. त्याचबरोबर संबंधित जे मंत्री आहेत माननीय विखे पाटील, माननीय गिरीश महाजन साहेब आणि विशेष राठोड साहेब, आदरणीय संजय राठोड साहेब यांना विनंती आहे की आमची यांना आपण दादा आपण आदेश द्यावेत. आपण एक प्रमुख आहात.